नाशिकच्या पंचवटी परिसरातील पेठफाटा येथे एका अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. मृत इसम हा मजूर असल्याची प्राथमिक माहिती असून त्याच्या डोक्यावर जबर मार लागल्यानं घातपाताचा संशय व्यक्त करण्यात येतोय. घटनास्थळी पंचवटी पोलीस ठाण्याचे पथक दाखल झाले असून श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीम देखील तपासासाठी हजर झाली आहे. मृतदेहाजवळ दारूची बाटली आणि ग्लास आढळून आल्यामुळे दारू पिण्याच्या वादातून हत्या झाल्याचा संशय वर्तवण्यात येतोय. ही हत्या आहे की अपघात याचा तपास सध्या सुरू असून पोलिसांकडून अधिक माहिती घेतली जाते. पुढील तपासानंतरच या घटनेचा नेमका उलगडा होणार आहे.
संशयास्पद स्थिती स्थितीमध्ये एका तरुणाचा एक मृतदेह आढळलेला आहे.
अ, काय प्राथमिक अंदाज आहे आपल्याला?
प्राथमिकदृष्ट्या असं दिसतं की त्याच्या अ, एक एकच इंजुरी आहे. त्यावरूनच प्राथमिकदृष्ट्या असं वाटतं की कदाचित अ, घसरून पडल्यामुळे डोक्याला लागला असं असं वाटतं, परंतु पी एम नंतर बाकीच्या गोष्टी क्लिअर होतील. बाकी शरीरावरती इतरही कुठल्याही मारहाणीच्या काही खुणा नाही आहेत किंवा पायातले शूज इंटॅक्ट आहेत, सर्व खिशातलं इंटॅक्ट आहे. प्राथमिकदृष्ट्या पडून झाला असं वाटतं, परंतु पी एम नंतर गोष्टी क्लिअर होतील. सध्या अकस्मात मृत्यू आम्ही दाखल करत आहोत. पी एम नंतर आणखी परत त्याच्यामध्ये पुढील गोष्टी क्लिअर होतील.
घातपाताचा संशय वाटतोय.
सध्या तरी वाटत नाही, परंतु पी एममध्ये आपल्या पुढच्या गोष्टी क्लिअर होतील.
दारूचे बॉटल आणि ग्लासेस पण सापडले.
हो, असं एकंदर वाटतं की दारू पिल्यानंतर त्या ठिकाणी तो कदाचित तरुण पडला असावा असं वाटतं, पण पी एम नंतरच आपण परत क्लिअर करूयात गोष्टी. बाकी
सर, माहिती कशी मिळाली? कारण या ठिकाणी बऱ्याच वर्दळीचा परिसर आहे, आजूबाजूला दारूचं दुकान आहे.
सकाळी आपल्याला असं मृतदेह मिळाल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्टाफ या ठिकाणी पंचवटीचा आला होता आणि त्यांनी येऊन त्या ठिकाणी खात्री केली असता एका तरुणाचा मृतदेह या ठिकाणी पडलेला दिसत आहे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.